आज गेले होते लायब्ररीमध्ये पुस्तकं एक्सचेंज करायला आणि जी होल्डवर ठेवली होती ती पुस्तक आणायला. इथं आपण होल्डवर ठेवू शकतो, म्हणजे ते आपल्यासाठी बाजूला काढून ठेवता पुस्तकं आणि आपण झटपट आणू शकतो. तर मुलांसाठी तेरा आणि माझ्यासाठी दोन अशी एवढी पुस्तकं आणली. त्यानंतर हे ॲपल ट्री दिसलं, वाव किती छान ॲपल आलेले. आणि आमच्या अभ्यासू बघा इथेच पुस्तक वाचायला सुरुवात केली. त्यानंतर मी घरी आले, बरं नव्हतं म्हणून बसले आराम करत. तर ही दोन पुस्तकं मी आणलेली आहेत वाचायला. वाचून झाल्यावर सांगते कशी आहेत. त्यानंतर बरं नाही त्यामुळे आज आयता चहा मिळालेला आहे. आयता चहा मिळालेला आहे, पण ओट्यावरचा पसारा बघून उठावंच वाटत होता, पण म्हण गप चहा मिळाला तर पिऊन घ्यावा, एन्जॉय करावा. त्यानंतर माझ्यासाठी आज मी आणलं होतं हेअर क्लिप्सचं पार्सल, तर ते आलं होतं. म्हटलं बघूयात कशा हेअर क्लिप्स आहेत. तर क्वालिटी खूप छान आहेत, कलर कलरसुद्धा ह्यावेळेस इंडियातून काही क्लिप्स आणल्या नव्हत्या, त्यामुळे इथेच आणलेल्या आहेत मी. आणि मुलीला आणली होती स्कूल बॅग, तिची स्कूल बॅग खराब झाली होती म्हणून तिला आणलेली आहे. तर ही क्यूटशी बनी बॅग आहे. त्यासोबत मिळालेला आहे एक पाऊच आणि लंच बॅग. आता ह्यामध्ये काय घेऊन जाणार आहे मी तुम्हाला नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. हा दुसरा.